नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Delicious katta या मराठी चॅनलवर. आज आपण तिखट कडाकण्या करणार आहोत. आता आपण सगळ्यांनी गोड कडाकण्या केल्या आहेत. गोड कडाकण्या खाऊन आता कंटाळा आला, आता तिखट कडाकण्या केल्या आहेत. तर ह्या बघा, ह्या कडाकण्या खूप छान होतात, अजिबात तेलकट होत नाहीत. आणि अगदी हे बघा, आता तुम्ही आवाज ऐका, अगदी छान खमंग कुरकुरीत अशा कडाकण्या होतात. तर अशा कडाकण्या तुम्हीही ट्राय करा. तर चला, यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. तिखट कडाकण्या करण्यासाठी मी इथे या मेजरिंग कपने मोजून, आता हा 250 mlचा कप आहे, याने मोजून मी 2 कप मैदा घेतला आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला एक पाव कप बारीक रवा घालायचा आहे. त्यानंतर इथे मी लाल तिखट घेतलं आहे 2 लहान चमचे. आता तिखट तुम्हाला कसं आवडतं आहे त्यानुसार घाला. मी इथे 2 लहान चमचे घातले. त्यानंतर इथं मी कसुरी मेथी घेतली आहे 1 चमचा, हातावर थोडी बारीक करून घ्यायची. आणि इथे 1 चमचा ओवा आणि 1 चमचा जिरं मी मिक्सरला थोडंसं जाडं भरडं असं फिरवून घेतलं आहे, ते याच्यात घालायचं. आणि याच्यात थोडासा अगदी पाव चमचा हिंग घालायचा आणि चवीनुसार मीठ घालायचं. आता आपण हे सगळं पहिला मिक्स करूया. आणि याच्यात घालण्यासाठी इथे मी 4 चमचे तेल घेतलं आहे. आता हे जे आपले लहान पोहे खाण्याचे चमचे असतात त्याने 4 चमचे तेल घेतलं आहे. आता हे तेल मी गरम करायला ठेवते, चांगलं कडकडीत गरम करायचं तरच आपल्या कडाकण्या छान कुरकुरीत अशा होणार. आता मी हे गरम करायला ठेवते आणि हे थोडं मिक्स करून घेते. आता मी हे पिठात सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. इथं तेल बघा, आपण जे 4 चमचे तेल घेतलं आहे अगदी कडकडीत धूर येईपर्यंत गरम केलं आहे आणि ते या पिठावर घालायचं. लगेच हात नाही घालायचा पिठात, नाही तर चटका बसेल. पहिला चमच्याने असं थोडं मिक्स करून घ्यायचं. आपण जे ओवा, कसुरी मेथी वगैरे घातले त्यांना याला खूप छान अशी चव येते, त्यामुळे नक्की घाला. आता हे हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सगळ्या पिठाला हे व्यवस्थित चोळून घेऊया. आता ते तेल कडवलेलं पिठाला व्यवस्थित सगळं चोळून घेतलं आहे. आता साधं पाणी घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालत याचा गोळा मळून घ्यायचा आहे. मळताना खूप घट्टही नाही मळायचं आणि खूप पातळही नाही करायचं, मध्यम असं पीठ मळून घ्यायचं. हे बघा, थोडं थोडं पाणी घालायचं, सैल नका करू.
आता हे तुम्हाला मी व्यवस्थित मळून दाखवते. इथे बघा, ही आपली कणिक मळून तयार आहे. हे असं मळायचं, म्हणजे खूपही घट्ट नाही आणि खूपही पातळ नाही. हे बघा, हे असं अशा ह्याच्यात मळायचं. आणि हे मळताना थोडंसं टेस्ट करून बघा, जर तुम्हाला तिखट कमी वाटलं तर थोडंसं तिखट परत ॲड करा, कारण तिखट कडाकणी थोडंसं त्याला व्यवस्थित तिखट थोडं लागायला पाहिजे, त्या अंदाजाने तिखट घाला. आता हे मळून झालं आहे. आता हे एक तासभर असं झाकून ठेवूया. आता इथे पीठ मळून पीठ भिजत ठेवलं होतं आपण. आता ते ठेवून आपल्याला एक तासभर झाला आहे. त्याला आता थोडंसं हाताने असं थोडं मळून घ्यायचं. बघा, व्यवस्थित झालं आहे पीठ. आता आपल्याला याचे गोळे करायचे आहेत. आता यातलंही थोडंसं पोर्शन मी कट करून घेते आणि आता ह्याला थोडं रोल करून याचे एकसारखे गोळे करायचे आहेत. तुम्ही हाताने जरी आपले साधे आपण जसं हाताने गोळे करतो तसे केले तरी चालेल. हे बघा, असं थोडंसं रोल करून मी एकसारखे थोडे गोळे करून घेते. आता इथे मी सुरुवातीला 4 गोळे करून घेतले. आता तो गोळा हातावर घेऊन व्यवस्थित त्याला राऊंड करायचं आणि मैद्यातच थोडं बुडवून, आणि खूप मैदा नाही लावायचा, नाहीतर काय होतं तेलामध्ये सगळं पीठ असं पसरतं आणि तेल आपलं खराब होतं. त्यामुळे शक्य तेवढा कमी मैदा लावायचा आणि ह्याला होईल तेवढं पातळ लाटायचं, एकदम पातळ लाटायचं. तुम्ही जेवढं पातळ लाटणार तेवढी आपली कडाकणी छान अशी कुरकुरीत तयार होणार. जर जाड झालं तर ते नंतर नरम पडतील, पुरीसारख्या फुगतात आणि नरम पडतात. त्यामुळे जाड नका करू, होईल तेवढं शक्य तेवढं एकदम पातळ लाटून घ्यायच्या, त्याच्या कडा वगैरे एकदम पातळ करायच्या. हे बघा, आणि ह्या करायला अजिबात वेळ लागत नाही, चवीला तर एक नंबर अशा होतात, छानच होतात. तुम्ही नक्की करून बघा. हे बघा, आता किती मी पातळ लाटले बघा, अशा पातळ लाटायच्या. आता मी अशा सगळ्या लाटून घेते. आता इथे बघा, इथे मी काही कडाकण्या अशा लाटून घेतल्या आहेत. बघा, मी एकदम पातळ लाटलंय. आता ह्या आपण तळून घेऊया. आता इथे बाजूला मी गॅसवर तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल अगदी मध्यम आचेवर गरम करायचं, गॅसही कमीच ठेवायचा, म्हणजे लो टू मीडियममध्ये गॅस ठेवायचा, फास्ट करू नका. हे बघा, आणि असं व्यवस्थित ती कडाकणी तळून घ्यायची. ही कडाकणी तळण्यासाठी अजिबात आपल्याला वेळ लागत नाही. बघा किती छान झाली आहे. तुम्ही जितकं पातळ करणार तेवढं ते छान पापडासारखं, आपला खाकरा कसा असतो तसं एकदम छान कुरकुरीत होते. जाड केलात तर ते असं पुरीसारखं फुगेल, म्हणून शक्य तेवढं पातळ लाटायचं. आता मी बाकीच्याही अशाच करून घेते.
बघा, इथे मी सगळ्या कडाकण्या करून घेतल्या आहेत. मी घेतलेल्या प्रमाणामध्ये एक 38 ते 39 कडाकण्या झाल्या आहेत. हे बघा, ही कडाकणीचं जवळून बघितलात, याला अजिबात तेल नाही आहे, जराही तेलकट नाही आहे आणि खूप अशी छान कुरकुरीत अशी तयार झाली आहे. तर माझ्या पद्धतीने अशा कडाकण्या तुम्ही नक्की ट्राय करा. चवीला तर या खूपच छान झाल्या आहेत. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.